नमस्कार, आपण पाहताय maharshi digital news. Akluj नगर परिषदेचा प्रचार सध्या रंगतदार अवस्थेत आलेला पाहायला मिळतो. याच मुद्द्यावर आपण प्रतिष्ठित लोकांच्या मुलाखती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, त्यांचे अकलूज नगर परिषदेविषयी आणि अकलूज निवडणुकीविषयी काय मत आहे. तर आपल्यासोबत आहेत अकलूज येथील प्रतिष्ठित डॉक्टर दाम्पत्य डॉक्टर सूर्यवंशी. नगर परिषदेची निवडणूक लागली, कल्पना आहे का?
हो, माहिती आहे.
काय परिस्थिती सध्याची?
2 डिसेंबरला निवडणूक आहेत आणि 3ला रिझल्ट आहे. इतकंच माहिती आहे त्याबद्दल.
काय राजकारणाशी तुमचा संपर्क येतो का कधी? माहिती आहे का राजकारण, उमेदवार कोण असतो, पक्ष कोण असते, काय कल्पना असते का?
असते, थोडीफार असते. भाजप, राष्ट्रवादी यांचे उमेदवार माहिती आहेत. गुरुनगरचे आमचे सध्याचे जे उमेदवार आहेत त्याच्याबद्दल कल्पना आहे मला.
बरं, सध्या एक विरोधकांकडून किंवा एक राजकीय पक्षांकडून असा आरोप होतो की अकलूज परिसरातील वैद्यकीय क्षेत्र दहशतीखाली आहे, त्यांना असुरक्षित आहेत. तर नेमकं काय आहे सध्याची परिस्थिती अकलूजमधली?
नाही, तसं तर काही मला वाटत नाही. तर हां, त्यांचे फोन येतात, माहिती घेतात, रुग्ण कसा आहे, काय आहे, खर्च काय आहे किंवा योजनेबद्दल माहिती घेतात, इतकंच.
दहशत विषयक काय तसा प्रकार?
नाही, दहशत वगैरे काही नाही.
बरं. डॉक्टर साहेब, काय परिस्थिती आहे सध्या अकलूजची नेमकी?
नाही नाही, आत्तापर्यंत तुम्ही जे आता म्हणला दहशत वगैरे, तर हे तर साफ खोटं आहे. म्हणजे मी आता गेली 25 वर्ष या अकलूज नगरीमध्ये प्रॅक्टिस करतोय आणि गेले जवळपास 50 वर्ष या ठिकाणी राहतोय. याच्यापूर्वी कधी असं घडलं पण नाही, कधी कानावर पण नाही आणि ते वातावरण पण नव्हतं तसं कधी, आत्ताही नाही आणि पुढे पण नसेल अशी मला खात्री आहे.
एकंदरीत तुम्ही 25 वर्ष सेवा करताय.
हो.
25 वर्षातला काय असा कधी अनुभव आलाय का तुम्हाला, किंवा राजकीय कोणाचा दबाव आलाय, राजकीय कोणाचं थ्रेट आलंय, असं काय कधी अनुभव आलाय?
नाही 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 नाही, कधीच नाही, नाही.
राजकीय परिस्थिती कशी बघितली? म्हणजे वैद्यकीय तुमचा ऍक्च्युअली राजकारणाशी काय संबंध नसतो, पण तुम्ही जे बाहेरून बघता किंवा तुम्ही जे अनुभवता, अकलूजची एकंदरीत परिस्थिती कशी आहे?
नाही. अकलूज तसं पहिल्यापासून हे शांत आणि प्रगतिशील गाव म्हटलं तर चालेल, की ज्याचा प्रत्येक नागरिकांना अभिमान असावा असं आपण पूर्वी लहान असताना सुद्धा एशिया खंडामध्ये अकलूज हे उठून दिसेल असा आम्हाला जो अभिमान आहे तोच अजून पण आहे. जो आत्तापर्यंत गावचा विकास झालेला आहे तो इथून पुढे पण चालू राहील हीच खात्री आहे आम्हाला.
म्हणजे एकंदरीत अकलूज आता मेडिकल हब म्हणून ओळखलं जातं. मग जो असा अपप्रचार होतोय, मेडिकल हब हब म्हणून उभं राहिले अकलूज, तर ह्या अपप्रचाराचा काय परिणाम होईल असं काय वाटतं का तुम्हाला?
नाही नाही नाही, हा प्रचारच चुकीचा आहे, अपप्रचारच आहे तो, पण तो प्रचार चुकीचाच आहे. आत्तापर्यंत कधीही मेडिकलला किंवा डॉक्टर लोक असतील, इतर व्यावसायिक असेल, मला नाही वाटत कोणाला असं दहशतीखाली, भीतीच्या वातावरणाखाली तुम्हाला व्यवसाय करावा लागतोय असं तर बिलकुल नाही. मोकळं वातावरण आहे, कोणाचं कोणाला म्हणजे कसलाच प्रेशर नाही, काय नाही, एकदम मोकळं वातावरण आहे. उलट काही अडचणी असतील तर त्या सोडवल्या जातात लोकल पातळीवरती. मी तर हे म्हणेन, ज्या काही तुम्ही काही अडचणी घेऊन गेलात तर ते प्राधान्यानं सोडवले जातात. त्यामुळं दहशत हा तर खूप लांबचा विषय राहिला, तो तर नाहीच नाही.
एक महिला या नात्यानं मॅडम सांगा की सध्या महिलांच्या बाबतीतलं वातावरण, महिला पण थोडंसं बाकीच्या ठिकाणी असुरक्षितता आपल्याला पाहायला मिळते, अन्याय अत्याचार होतात, तो प्रकार कुठं अकलूजमध्ये तुमच्या कानावर आला का किंवा ऐकायला मिळाला का तसं काय?
नाही, माझ्या माहिती तरी नाही आहे, तसं काही नाही आहे. हां, बाहेर जे पेपरमध्ये वगैरे येते त्याबद्दल आमच्या संघटना, निमा संघटना वगैरे आम्ही त्याच्याबद्दल पोलिसांबद्दल वगैरे आम्ही निवेदन देतो, इतकंच.
मग अकलूजमध्ये तसं कधी तुमच्या कानावर आलेलं नाही?
नाही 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 नाही, कधीच नाही.
मग वैद्यकीय क्षेत्रात राजकारणाच्या अकलूजच्या किती हातभार तुम्हाला लाभला, किती तुम्हाला त्यांचा सपोर्ट मिळतो राजकीय लोकांचा?
हां. नाही, पहिल्यांदा तर हे हॉस्पिटल उभारण्यासाठी आम्हाला जे मदत केली ते मोहिते पाटलांच्याकडनंच आम्हाला झालेली आहे.
बर.
त्यामुळेच आम्ही इथं इथपर्यंत आलेलो आहे.
बर.
आम्ही दोघंही शिक्षकांची मुलं आहोत. त्यामुळं जी पहिली मदत झाली ती त्यांच्याकडूनच झालेली आहे.
बर.
त्यामुळं त्यांच्याविषयी तरी काय आम्ही चांगलंच मत आहे आमचं त्यांच्याविषयी.
मग आता नगर परिषद निवडणूक लागली आणि नगर परिषदेच्या नगराध्यक्षात ही महिलाच, SC महिला असणार आहेत नगराध्यक्ष, तर एक महिला म्हणून कशी महिला असावी तुम्हाला वाटतं?
हं, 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 हं. नाही, तिने फक्त काय बाकीच्या ज्या महिलांचे प्रॉब्लेम आहेत तिने ऐकून घ्यावे. म्हणजे डॉक्टर असू देत किंवा शिक्षक असू देत किंवा बाकी महिला कर्मचारी असू देत. तिने तुम्ही जसं विचारायला आला की काय प्रॉब्लेम आहे, तर तिने विचारायला यावं, की त्यांनी विचारायला यावं की काय ॲक्च्युली प्रॉब्लेम आहे आणि तसे त्यानुसार त्यांनी ते सॉल्व्ह करावं.
तर आपण पाहिलं अकलूज परिसरातील जे नामांकित डॉक्टर सूर्यवंशी दंपती आहेत, तर त्यांनी स्पष्ट सांगितले की अकलूजमध्ये वातावरण सुरक्षित आहे, कसल्याही प्रकारचा धोका नाही, कोणापासून कधी त्रास नाही. त्यांच्या सत्ताधाऱ्यांच्याच सपोर्टमुळे आज त्यांचं एवढं मोठं हॉस्पिटल उभं राहिलं आणि नगराध्यक्ष कसा असावा याबाबतही मॅडमने आपली इच्छा व्यक्त केली. maharshi digital news Sagar Kharat, Akluj.